हॅलो फ्रेंड्स, माझं नाव आहे सुरेश आणि मी आज आपल्याला सांगणार आहे की गोधडी शिवायसाठी मी कुठली सुई वापरतो आणि माझी मशीनची माहिती मी तुम्हाला सांगणार आहे. मला बरेच सारे कमेंट आले होत्या की सर तुम्ही कुठली मशीन वापरता आणि सुई किती नंबरची वापरता, ते धागा कुठला वापरता ते. तर ते तुम्हाला मी आज सांगणार आहे की मी धागा कुठला वापरतो आणि सुई कुठला वापरतो आणि माझी मशीनची तुम्हाला थोडीफार माहिती सांगतो.
तर फ्रेंड्स, माझ्याकडे बघा, हे बघा, ह्या 14 नंबरची सुई आहे, ही 16 नंबरची सुई आहे आणि ही पिकोफॉल मशीनची सुई आहे आणि ही आहे 21 नंबरची सुई. मी गोधडी शिवताना 21 नंबरच्या सुईचा वापर करतो. हे बघा, ही 21 नंबरची सुई आहे. 21 नंबरची सुई मी का वापरतो, कारण ही सुई जर पातळ कपडा असेल तर पातळ कपड्याला पण चालते आणि पातळ गोधडी असेल तर पातळ गोधडीला पण चालते आणि जाड गोधडी असेल तर तिला पण ही सुई चांगली चालते. गोधडी थोडी जाड असली तरीसुद्धा मी ही 21 नंबरची सुई लावतो याला आणि लवकर खराबसुद्धा होत नाही ही सुई. ही सुई मी अर्बन कंपनीची सुई आहे. त्याचबरोबर गोधडी शिवायसाठी मी ज्या धाग्याचा वापर करतो, विनोद कंपनीचा धागा आहे आणि कडक आहे धागा, लवकर तुटत पण नाही, त्याच्यामुळे या कंपनीचा धागा मी वापरतो कंटिन्यू गोधडी शिवायसाठी. शक्यतो मी ही 18 नंबरची, 14 नंबरची, 16 नंबरची सुई मी वापरत नाही. गोधडीसाठी मी फक्त 21 नंबरची सुई वापरतो. बघा, आता मशीनलासुद्धा ही 21 नंबरची सुई लावलेली आहे. ह्या 21 नंबरच्या सुईपासून आम्ही ब्लाऊजला पण शिलाई करतो, तसा काय प्रॉब्लेम येत नाही आणि खूप टिकाऊ आहे. 21 नंबरची सुई एकदा लावली की लवकर तुटत पण नाही. मशीन बघा, माझ्याकडे ही मशीन आहे, नोवेल मशीन कंपनीची मशीन आहे ही. नोवेल कंपनीची टेलर नंबर 1 मशीन आहे. टेलर मॉडेल आहे हे. फुल शटल मशीन आहे. ह्याला डबल पाटा पण म्हणतात त्या मशीनला. तर या मशीनला मला कमीत कमी 6 ते 7 वर्ष झालेत मी वापरतो ही मशीन. जर आपण या मशीनचं मेंटेनन्स व्यवस्थित ठेवलं, त्याची सर्व्हिसिंग वेळेवर करत राहिलो तर मशीन खराब होत नाही. या 7 वर्षामध्ये फक्त मी एकदा ह्याचा शटल चेंज केलेला आहे.
डबल पाटा मशीन आहे ही, फुल शटल नोवेल कंपनीची. या मशीनवरती मी खूप जाड जाड गोधड्या अशा शिवलेल्या आहेत. अजून मशीन खूप व्यवस्थित आहे, खूप कंडिशनमध्ये आहे, हिला काही फरक नाही. 7 वर्ष झाले त्या मशीनला. आठवड्यातनं मी एकदा या मशीनला सर्व्हिसिंग करतो. कचरा वगैरे असेल खाली, असा कचरा अडकतो गोधडी शिवल्यानंतर, खाली कचरा वगैरे अडकून जातो, तो पूर्ण काढावा लागतो. जर मशीन मेंटेनन्स व्यवस्थित ठेवलं तरच मशीन टिकते. तर मी डबल पाट्याची मशीन वापरत आहे माझी गोधडी शिवायसाठी आणि याच्यावर आम्ही ब्लाऊजचं पण काम करतो. तसेच या मशीनला मी मोटर पण जोडलेली आहे. गोधडी शिवायची जर असेल तर मोटर कंपल्सरी पाहिजेच, पायाने गोधडी होत नाही लवकर. गोधडीची साईज खूप मोठी असल्यामुळं मोटर लावणे खूप आवश्यक आहे. तसेच माझ्याकडे पिकोफॉलची पण मशीन आहे. ह्याला सिंगल पाट्याची ही पिकोफॉलची मशीन आहे माझ्याकडं. हिला पण मी मोटर वगैरे लावलेली आहे. हे बघा, मोटर लावल्यामुळं काय होतं आहे, काम आपलं फास्ट होतं आहे. ही डबल पाट्याची मशीन नोवेलची 9, 10, 11 हजारापर्यंत भेटून जाते आणि जर सिंगल पाट्याची घ्यायची असेल तर 6-7 हजारापर्यंत भेटून जाते. पायदान सकाट. सिंगल पाट्याच्या मशीनवरती पण गोधडी शिवता येते, पण किरकोळ किरकोळ प्रॉब्लेम थोडे येत राहतात, जसे की धागा तुटणे. सिंगल पाट्याच्या मशीनवरती जर गोधडी शिवायची असेल तर तिला मेंटेनन्स करावा लागतो. गोधडी शिवायसाठी मी 21 नंबरची सुई वापरतो आणि माझ्याकडे ही डबल पाट्याची नोवेल कंपनीची मशीन आहे. यानेच मी सगळं काम करतो माझ्या गोधडीचं आणि ब्लाऊजचं पण काम आमचं याच्यावरती चालतं. तर प्लीज माझा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा.